आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा परिषद जांगळे साळुंखे वस्ती येथे पहिल्याच दिवशी शाळा प्रवेशोत्सव संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांगळे साळुंखे वस्ती येथे दिनांक 16 जून 2025 रोजी पहिल्याच दिवशी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये 6 ते 10 वयोगटातील सर्व बालकांचा 100% पटनोंदणी होण्यासाठी या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या पहिल्या दिवशी नव्याने पहिलीत प्रवेश करणाऱ्या कर्तव्य शुभम आयवळे, गौरी सागर साठे यासह नव्याने प्रवेशित होणाऱ्या बालकांच्या पायाचे ठसे कागदावर घेऊन त्यांना हार पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापिका स्वाती हरिदास व सहशिक्षिका विद्यादेवी सावंत मॅडम यांनी स्वागत केलंय. तसेच TV 7 न्यूजचे संपादक चंद्रकांत आयवळे यांच्या हस्ते पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश वितरण करण्यात आलंय. तसेच शालेय पोषण आहारात गोड पदार्थाचे वाटप करण्यातही आले आहे. यावेळी कांताताई आयवळे, लक्ष्मी महेश चव्हाण यांच्यासह असंख्य पालकवर्ग उपस्थित होते. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.
Doctor B. U. Patil यांचे पाटील हॉस्पिटल, बाल रुग्णालय, सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला 24 तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच NICU यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय PICU या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त IPD आणि OPD विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क: 7588163186.